खासदार उदयनराजे भव्य शक्ती प्रदर्शन करत उद्या भरणार उमेदवारी अर्ज. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री राहणार उपस्थित, तर जिल्ह्यातील भाजपच्या प्रमुख नेत्यांचीही मोठी उपस्थिती. महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार उदयनराजे भोसले उद्या भव्य शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यासाठी त्यांचे कार्यकर्ते कामाला लागलेत. साताऱ्यातून लाखोंचा जनसमुदाय घेऊन हा उमेदवारी अर्ज भरण्याचा संकल्प सर्वच कार्यकर्त्यांनी केल्यानं खासदार उदयनराजे भोसले यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आता नवचैतन्य निर्माण झालंय. उद्याच्या कार्यक्रमासाठी ते आता जोमाने काम करताना दिसत आहेत. जिल्ह्यातील शहरी आणि ग्रामीण भागातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने सातारा शहरात येणार आहेत. तर खासदार उदयनराजे भोसले यांच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, सातारचे पालकमंत्री शंभूराज देसाई, तसेच सातारा जिल्ह्यातील भाजपचे आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले, आमदार मकरंद पाटील, आमदार महेश शिंदे, आमदार जयकुमार गोरे, भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, सातारा लोकसभा मतदारसंघ प्रमुख अतुल बाबा भोसले, मनोज घोरपडे, विठ्ठल बलशेटवार, शहराध्यक्ष विकास गोसावी यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. सातारच्या गांधी मैदानावरून खासदार उदयनराजे भोसले यांच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या रॅलीला सुरुवात होणार असून ती मोती चौक मार्गे कमानी हौद, शेटे चौक, मल्हारपेठ, पोलीस मुख्यालय, पोवई नाका मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर जाणार आहे. तेथे प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये खासदार उदयनराजे भोसले आपला उमेदवारी अर्ज जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांना सुपूर्द करतील. त्यामुळे उद्याच्याला साताऱ्यात खासदार उदयनराजे भोसले यांच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी लाखोंचा जनसागर सातारकरांना पाहायला मिळणार आहे. उद्या होणारं शक्ती प्रदर्शन हे विजयाचं प्रतीक असून खासदार उदयनराजे भोसले यांना प्रचंड मतांनी विजयी करण्यासाठीच आता कार्यकर्त्यांनी ही निवडणूक हाती घेतली आहे. खासदार उदयनराजे भोसले यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी त्यांना भाजप पक्षाने अधिकृत एबी फॉर्म देखील पाठवला असून ते आता साताऱ्यातून महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून उद्या आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील.